एक कोटी दोन लाख अकरा हजारांच्या गुटख्यासह मुद्देमाल जप्त, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची माहिती. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई, तीन जणांविरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटख्यानं भरलेला कंटेनर जालना पोलिसांनी पकडलाय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली असून यात एक कोटी दोन लाख अकरा हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय असल्याची माहिती आज दिनांक तेरा रोजी शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास तालुका पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली. जालना तालुक्यातील कडवंची शिवारात समृद्धी महामार्गावर जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करत होते. यावेळी त्यांना समृद्धी महामार्गानं मेहकरकडून छत्रपती संभाजीनगरकडे एक संशयित कंटेनर जाताना दिसला. यावेळी पोलिसांनी सदर कंटेनर थांबवून कंटेनर चालकाकडे विचारपूस केली असता त्यानं कंटेनरमध्ये गुटखा असल्याचं सांगितलं. त्यानंतर पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी कंटेनरची पाहणी केली असता त्यामध्ये एकूण एकशे ऐंशी गोण्यांमध्ये सत्याहत्तर लाख अकरा हजार दोनशे रुपये किमतीचा मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित असलेला बाजीराव सुगंधी पान मसाला गुटखा पोलिसांना मिळून आला. या कारवाईत पोलिसांनी पंचवीस लाख रुपये किमतीच्या कंटेनरसह सत्याहत्तर लाख अकरा हजारचा गुटखा जप्त केलाय. या प्रकरणी कंटेनर चालक इरफान रहीम सय्यद, वयवर्ष छत्तीस, राहणार पुंडलिक नगर, हुसेन कॉलनी, छत्रपती संभाजीनगर व इतर दोन असे एकूण तीन आरोपींविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस हवालदार सॅम्युअल कांबळे, राम पौरे, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, योगेश सहाणे, धीरज भोसले, सोपान क्षीरसागर, चालक सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.
आज पहाटे साधारणपणे एक वाजून दहा मिनिटाच्या सुमारामध्ये स्थानिक गुन्हे शाखे शाखेचं पथक आहे, पोलीस निरीक्षक पंकज जाधव साहेब आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की कडवंची शिवारामध्ये एक गाडी काहीतरी अवैध वाहतूक अवैध वस्तूंची वाहतूक करताना करण्याकरता येणार आहे. त्या माहितीवरनं त्यांनी ट्रॅप लावला आणि एक कंटेनर त्यांना भेटलं, संशयास्पद कंटेनर होतं. त्याचं चेक केलं असता त्यामध्ये साधारणपणे सत्याहत्तर लाख रुपयांचा गुटखा हा मिळून आलेला आहे.
सत्याहत्तर लाखांचा गुटखा प्लस पंचवीस लाखाचा कंटेनर असा सुमारे एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया तालुका पोलीस स्टेशनला पूर्ण केलेली आहे. तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ट्रकचा चालक, जो ट्रक चालवत होता तो ट्रकचा मालक आणि ट्रान्सपोर्टर या तिघांच्या विरुद्ध प्राथमिकरित्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील अधिक तपास करून याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अ, पंकज जाधव, अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सॅम्युअल कांबळे, राम पोहरे, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, योगेश सहाने, धीरज भोसले, सोपान क्षीरसागर आणि सौरभ मुळे यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. आणि अशाच प्रकारे अ, अवैध धंद्यांच्या विरुद्धची कारवाई प्रभावीपणे अ, जालना पोलिसांकडून सुरूच राहणार आहे.
मुद्देमाल कितीचा आहे?
अ, साधारणपणे सत्याहत्तर लाखांचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे आणि कंटेनरची किंमत पंचवीस लाख.
आणि याच्यावर किती आरोपी अटक?
एक तीन अ, आरोपी निष्पन्न झालेले आहेत. सध्या एक आरोपी ताब्यात आहे. अन्य आरोपीच्या शोधाकरता पथक रवाना करण्यात आलेलं आहे.